नमस्कार मित्रांनो, पी वाय क्यू प्रश्न अतिशय महत्वाचे प्रश्न मित्रांनो. विषय असा आहे की सातत्यानं येणारे प्रश्न आपण का घ्यायलो, कारण प्रश्न रिपीट आहेत मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, कमी टाइम जास्त प्रश्न सॉल्व. मित्रांनो खूप मनातून सांगतो, जे बी प्रश्न आपण घ्यायलो खरंच खूप फायदा होणार आहे तुमचा. ठीक आहे, वळूया आपल्या प्रश्नाकडं. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता अनुनासिक वर्ण प वर्गातील आहे? खालीलपैकी कोणता अनुनासिक वर्ण म्हणलाय, अनुनासिक वर्ण प वर्गातील आहे. ठीक आहे, आणि मग मित्रांनो एक लक्षात ठेवायचं आपण, प, फ, ब, भ आणि म, म्हणून ऑप्शन नंबर दोन. इथं पाहायला जर आपण गेलोत मित्रांनो, न अनुनासिक आहे, म ही अनुनासिक आहे आणि ही न पण अनुनासिक आहे, पण ही अनुनासिक नाही. ठीक आहे, याला जर अनुनासिक करायचं असेल त्याच्या पुढे एक डॉट लागते बारका. ठीक आहे, पण ही अनुनासिक नाही मित्रांनो. ठीक आहे, आणि त्यांनी विचारलंय की प वर्गातील अनुनासिक, आणि प वर्गातील अनुनासिक आहे म, म्हणून ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची सुरुवात दंततालव्य वर्णाने सुरू झाली नाही? पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दांची सुरुवात विचारली मित्रांनो, आणि काय म्हणतंय, दंततालव्य वर्णाने सुरू झाली नाही म्हणताय, याच्यावर लक्षात ठेवायचे, सुरू झाली नाही. ऑप्शन आहे चामडे. इकडे बघा, सुरुवातीला एक गोष्ट सांगतो तुम्हाला, च, छ, ज आणि झ हे जे चार वर्ण आहेत मित्रांनो, चार व्यंजन आहेत, हे तालव्य पण आहेत आणि दंत तालव्य पण आहेत, दोन्ही आहेत. आपण काय करायचं, एक लक्षात ठेवायची, त्यांनी काय विचारलंय, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची सुरुवात म्हणते, सुरुवात दंत तालव्य वर्णाने सुरू झाली नाही. मग एक गोष्ट तर तुमच्या पक्क लक्षात आहे, च, छ, ज, झ हे तालव्य पण आहेत आणि दंत तालव्य पण आहेत. ठीक आहे, म्हणजेच पर्याय आपल्याला असं म्हणता येईल, यांना आपल्याला तालव्यही म्हणता येईल आणि यांनाच आपल्याला दंत तालव्यही म्हणता येईल. ठीक आहे, दंत तालव्य असंही म्हणता येईल. मग एक लक्षात ठेवायचं तुम्ही, कोणाच्या बाबतीत हे प्रश्न आहे, फक्त च, छ, ज, झ. मग इकडे बघा, इथं च आहे, इथं ज आहे, इथं च आहे आणि इथं झ आहे. ठीक आहे, मग च छ ज झ ही व्यंजने तालवे पण आहेत आणि दंत तालवे पण आहेत. मग एकच गोष्ट लक्षात ठेवायची, त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलाय पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची सुरुवात दंत तालव्य वर्णाने सुरू झाली नाही. मित्रांनो हे दोन्ही गोष्टी का सांगायलो, कारण दोन्ही आहे तिथं. सुरुवात काय म्हणतात, दंत तालव्य वर्णाने झालेली नाही. ठीक आहे, वळूया आपल्या प्रश्नाकडे मित्रांनो. पहा लक्षात घ्या, विषय तर तुम्हाला अगोदरच मी काय करतो, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे एवढं सांगून देतो. कशामुळे काय आपण नंतर पाहू. इकडे पाहायचं तुम्ही, इथं चा मड आहे, मग इथं चा आहे, इथं जल्लोग, इथं ज आहे, इथं चौदार, इथं च आहे आणि इथं झरा, इथं झ आहे. मित्रांनो विषय असा असतंय, च छ ज झ याच्यामध्ये जर याचा उच्चार झाला की त्याला तालव्य म्हणायचं आणि नाही झाला की दंत तालव्य. ठीक आहे, मग काय म्हणताय, एक लक्षात ठेवायचं, जल्लोग ह्या जच आपण असं म्हणतो का जल्लोग, जल्लोग इथं लिहिताना दिसत नाही, पण नियमानं आपल्याला असं वाटतंय असं म्हणावं जल्लोग, म्हणजे याचा उच्चार त्याच्यामध्ये द्यावा ज, जल्लोग. मग ज ला काय आहे य दिसतंय आणि च छ ज झ मध्ये य दिसलं की त्याला तालव्य म्हणून टाकायचं. लिहिताना नसतंय उच्चार होतोय, म्हणजेच ऑप्शन हे तालव्यच आहे आणि याशिवाय उरलेले तिन्ही दंत तालव्य आहेत. मग काय म्हणताय, पुढील पैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची सुरुवात दंत तालव्य वर्णाने सुरू झाली नाही म्हणताय, सुरू झाली नाही. आणि मग साहजिक आहे या पर्यायाची सुरुवात तालव्यानं झालेली आहे आणि तीच आपलं ऑप्शन आहे. पण एक याच्या विरुद्ध जाऊन सांगतो, चांबडेमध्ये चामध्ये ये आहे का नाही, चौदार मध्ये च व दार, च व दार, च मध्ये ये आहे का नाही, झरामध्ये ये आहे का नाही. आणि म्हणून च छ ज झ हे तालव्य बी येतं आणि दंत तालव्य येतं. आणि मग याचा जर याचा उच्चार झाला तर त्याला तालव्य म्हणू, शिवाय नाही झाला त्याला दंत तालव्य म्हणू. आणि म्हणून या पर्यायाची सुरुवात तालव्य वर्णानं झालेली आहे आणि तेच आपलं ऑप्शन आहे. पुढे जातो मित्रांनो, जे पोरं मराठीला चिलर मध्ये काढायत मराठी त्याला चिलर मध्ये काढते. मातृभाषा आहे समजती मान्य आहे, पण मधामध्ये बारकावे एवढे आहेत मित्रांनो, एवढंच आहे इंग्रजीच्या तुलनेत आपल्याला समजते कारण मातृभाषा आहे. पण परीक्षेमध्ये प्रश्न येताना तिथं इतकं हँग करते, दोन प्रश्नापैकी एकावर आणून सोडते आपल्याला. ठीक आहे, आणि म्हणून परीक्षेत येणारे प्रश्न रिपीट आहेत मित्रांनो. प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करणं, बारकाव्याने अभ्यास करणं, मराठीचा अभ्यास, मातृभाषा आपण जर कमीत नाही काढत आपल्याला मार्क मिळवून देणारी भाषा आहे, म्हणून अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, आणि म्हणून पुढीलपैकी कंठ तालव्य असलेला वर्ण कोणता आहे विचारलंय काय बघा, कंठ तालव्य असलेला वर्ण कोणता आहे म्हणते. ठीक आहे, ऑप्शन आहे उ, औ किंवा रू आणि ऐ. तर मित्रांनो ऑप्शन नंबर आहे चार, ऐ हा कंठ तालव्य वर्ण आहे. ठीक आहे, पुढे जातो. कल्पवृक्ष या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? एकूण किती व्यंजने आहेत म्हणते, एकूण किती व्यंजने आहेत? मित्रांनो एक लक्षात ठेवायचंय, व्यंजन विचारलं तुम्हाला डायरेक्टच आन्सर सांगतो मी, किती सोपं आहे बघा. एक दोन तीन चार पाच सहा, सहा व्यंजने कुठे तिथं ऑप्शन ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे. आता आपण त्याची फोड करू ता. ठीक आहे, क ची फोड करू, क अधिक अ, ल ची आणि या प ची फोड करू, ल अधिक प अधिक अ. ठीक आहे, या वृ ची फोड करू, व अधिक रू. आता काही फोके याची फोड अशी करते तर व अधिक र अधिक उ, आणि सगळ्या सांगते मी लागतो, तू बाप जन्मात कधीच लागणार नाही भाऊ, कारण तुला याची फोड करता येईल आणि याच्यावर प्रश्न येते परीक्षेत. आणि म्हणून त्यानंतर क्षची फोड करायची आपल्याला, थोडं वरी जातो, इथं प्लस देतो, क अधिक क्ष अधिक अ. आता इकडे लक्ष द्या, विचारलंय काय व्यंजने बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा झाले, मग सहा व्यंजने, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे. पण मित्रांनो एक लक्षात ठेवायचंय तुम्ही, एखादा शब्द आहे यातले जोड अक्षर सांगता येतात आपल्याला, अक्षर बी सांगता येत तिथं, डायरेक्ट बघू ना, व्यंजन बी सांगता येत तिथं, त्याच्या स्वर किती आहेत हे बी सांगता येते, इकडे फोड पण करायची गरज नाही. ह्या महत्वाच्या ट्रिक आहेत आणि तेच आपल्या रिझल्ट काढून देणाऱ्या ट्रिक आहेत. नाही तर हे काय करायला, गणित सोडवले उत्तर बरोबर आहे पण दहा मिनिटं घालायले, केव्हा लागणार आहेस तू, एका भरतीत लागणार नाहीस. उत्तर येऊन उपयोग काय, कमी टायमामध्ये उत्तर काढायचंय, दहा मिनिटं घालून उत्तर काढ गणिताचं उपयोग होणार नाही, विदिन सेकंदाचं काम आहे त्याला. ठीक आहे, पुढे जाऊ. आणि पुन्हा म्हणाले एमपीएससी भरोसा नाही, भरोसा एमपीएससी ला तू यावं नाही, एमपीएससीचा विषय नाही. स्पर्धा परीक्षा करत असताना सगळ्यात इम्पॉर्टंट इंटरेस्ट आणि त्याच्यातले बारकावे करायला निरटाळवानी कव्हाच पास होणार नाही, कधीच पास होणार नाही. आणि म्हणून खाल पुढील पैकी कोणत्या शब्दाच्या सुरुवातीला कोणत्या शब्दाच्या सुरुवातीला वे हे अक्षर वे हे अक्षर ठेवले की पगार. काय म्हणते बघा, पुढील पैकी कोणत्या शब्दाच्या सुरुवातीला वे हे अक्षर ठेवले की पगार या अर्थाचा शब्द बनतो? बर, पण शब्दाच्या शेवटी या हे अक्षर ठेवले, शेवटी काय ठेवायचंय? या हे अक्षर ठेवले की मुलगी या अर्थाचा शब्द बनतो. बर, सुरुवातीला काय म्हणते? वे ठेवा. वे ठेवल्यावर काय बनतंय? पगार या अर्थाचा शब्द बनतंय. पण शेवटी या जर अक्षर ठेवलं तर लगेच मुलगी या अर्थाचा शब्द बनतोय. मित्रांनो ठेवून पाहू आपण. व्यसन, बर काय हरकत नाही. व्यसन बनवायचं काय आपल्याला? पगार. तर व्यसन म्हणजे पगार होऊ शकतंय का? नाही. वे ऑप्शन नंबर मिटलं एक. ठीक आहे. अं, वे मोर, तर हे त्या फोक्यासाठी जिने कधी अभ्यासच केला नाही, वे मोर होणारच नाही कधी. ठीक आहे. वेतन, आणि वेतन म्हणजे पगार. ठीक आहे, एका याच्यात बसल्या. सुरुवातीला वे जर अक्षर ठेवलं आपण तर त्याचा काय झालंय? पगार. पण शेवटी या ठेवून पावता. ठीक आहे. तनया झालं ना मुलगी, मग तनया म्हणजे काय? मुलगी. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. जास्त लय बघायचं नाही, काय फोक्याला सवय असती. हे आलंय ना ते खालचं करून पाहिले, काही गरज आहे का? आन्सर काढणं पुढे जाणं, हे परीक्षेच्या तिथं तिथं टाइम घालीत बसायचं नाही. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. पुढे दिलेल्या वर्णातील महाप्राण वर्ण ओळखा. पुढे दिलेल्या वर्णातील काय ओळखायचंय? महाप्राण वर्ण ओळखायचंय. क भ र म. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचंय. ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, भ. ठीक आहे. ज्या वर्णामध्ये इंग्रजीमध्ये लिहिताना एच आलं, फॉर एक्झाम्पल बी एच, मग एच आलंय म्हणजे त्याला महाप्राण म्हणता येते. पण याला काही अपवाद देता मित्रांनो एका दुसरा. ठीक आहे. आणि मग पुढे दिलेल्या वर्णातील महाप्राण वर्ण ओळखायचा आहे. ऑप्शन नंबर दोन भ. ठीक आहे. क च ट त प हे परंपरागत व्यंजन ध्वनी कोणत्या प्रकारात मोडतात? महाप्राण होणार नाही, अनुनासिके होणार नाही, उष्मे होणार नाही. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, अल्पप्राण व्यंजने. मित्रांनो लक्षात ठेवायचंय, मराठी भाषेमध्ये अल्पप्राण व्यंजने आहेत वीस. ठीक आहे, किती येतं? वीस. त्यापैकी इथं किती येतं? बे एक बे बे दोन चार आणि एक पाच. ठीक आहे. खालीलपैकी दंत्यवर्ण कोणता? प्रश्न खतरनाक आहे मित्रांनो. खालीलपैकी दंत्यवर्ण कोणता? बघता क्षणी आन्सर आलं पाहिजे. तर ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा दाताला स्पर्श होतो त्या वर्णाला दंत्यवर्ण म्हणतात. ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. त त म्हणताना जिभेचा दाताला स्पर्श होतोय, असं कोणी शक्य नाही की त म्हणताना मध्ये जीभ धरली आणि त म्हणलंय, होणार नाही. ठीक आहे. आणि जर म्हणलास तर तू त्वत्रा असशील मग. ठीक आहे, पुढे जाऊ. खालच्या व खालच्या व वरच्या ओठाचा, खालच्या व वरच्या ओठाचा खालच्या व वरच्या ओठाचा उपयोग करून जे वर्ण आपण उच्चारतो त्यांना डॅश डॅश म्हणतात. त्यांना काय म्हणतात? ओष्ठ्य म्हणतात. मग मराठी भा-, मराठी भाषेत ओष्ठ वर्ण किती? सात. ठीक आहे. आणि मग प फ ब भ म बघा ना तुम्ही, ओठांचा उच्चार आहे. ठीक आहे. आणि म्हणून ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. खालीलपैकी कोणता वर्ण महाप्राण नाही? महाप्राण नाही, नाही आणि आहे याच्यात फरक आहे, हे लक्षात ठेवायचंय. मग ख, छ, न आणि श विचारलंय काय तुम्हाला? महाप्राण नसलेला वर्ण. ऑप्शन नंबर तीन, कारण हे अनुनासिक आहे. मराठी भाषेमध्ये पाच अनुनासिक येत, ग, अन, न, न, म, आणि मग हे अनुनासिक आहे. बाकीचे सगळे कोण येतं? महाप्राण. खालीलपैकी मृदू व्यंजन ओळखा. ओळखायचंय काय? मृदू व्यंजन. मग ख, छ, द आणि श. ऑप्शन नंबर तीन, द कोण आहे? मृदू व्यंजन. ठीक आहे. खालीलपैकी महाप्राण वर्ण कोणता? खतरनाक प्रश्न. महाप्राण वर्ण कोणता म्हणतंय? क, ख, ग. महाप्राण वर्ण ओळखायचा आहे, होणार नाही. ठीक आहे. का कशामुळे सगळं सांगतो. ट, ड, द हे पण होणार नाही. फ, भ, घ ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. का ते पण सांगतो. ओळखायचंय काय? महाप्राण व्यंजन. फ ची फोड करा पी एच, एच आलंय. भ ची फोड करा बी एच, एच आलंय. ठीक आहे. घ ची फोड करा जी एच, एच आलंय. ठीक आहे. आणि मग पाहायला गेलं मित्रांनो, ज्या वर्णामध्ये एच येतंय त्यांना आपण महाप्राण म्हणतो आणि या उलट ज्यांच्यामध्ये एच नाही त्यांना अल्पप्राण म्हणतो. ठीक आहे. यालाही काय अपवाद आहे, ती ओळखायची ट्रिक आहे फक्त. ठीक आहे. आणि म्हणून मित्रांनो खालीलपैकी महाप्राण वर्ण कोणते? ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, फ, भ आणि घ. मूळ महाप्राण दहा, सॉरी मूळ महाप्राण एकच आहे ह, आणि एकूण महाप्राण व्यंजने चौदा. मूळ महाप्राण किती येतं? एकच ह, आणि एकूण महाप्राण चौदा. ठीक आहे. पुढीलपैकी कंठतालव्य वर्णाची जोडी ओळखा. कंठतालव्य वर्णाची जोडी ओळखा. वर्णभाषा मित्रांनो, वर्णावरती एवढे खतरनाक प्रश्न येतात, तिथले तिथेच कन्फ्युजन आहे. म्हणून मराठीला हलक्यात घ्यायचं नाही, नाही तर मराठी आपल्याला हलक्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. प्रॉपर अभ्यास करायचा आपल्याला. ठीक आहे. आणि म्हणून व पुढीलपैकी कंठतालव्य वर्णाची जोडी ओळखा म्हणते. वो औ, उ उ, ग घ आणि ये ऐ. तर मित्रांनो ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, ये आणि ऐ हे कोण येतं? कंठतालव्य वर्ण आहेत.
च हे व्यंजन कोणत्या वर्णाचे आहे? च हे व्यंजन कोणत्या वर्णाचे आहे म्हणते. कंठ्य, दंत्य, तालव्य यापैकी नाही. कंठ्य होणारच नाही, दंत्यही होणार नाही. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, तालव्य. च, छ, ज, झ तालव्य पण आहेत आणि दंत तालव्य पण आहेत. त्यापैकी दंत तालव्य ऑप्शन नाही म्हणून आपण त्याला तालव्य देऊन टाकू. खालीलपैकी कोणत्या शब्दातील पहिल्या अक्षराचा उच्चार हा तालव्य आहे? ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या शब्दातील पहिल्या अक्षराचा उच्चार म्हणतंय, कसा पाहिजे? तालव्य पाहिजे. ठीक आहे, मग ज, ज, जा आणि जात. ठीक आहे, असे पहिले अक्षर येतं. याचा उच्चार कसा पाहिजे म्हणतंय? तालव्य. ठीक आहे, बघू आता खालीलपैकी कोणत्या शब्दातील पहिल्या अक्षराचा उच्चार हा तालव्य आहे. ठीक आहे, जमात, जल. इकडे बघा, जमात, तर ज मध्ये याचा उच्चार नाही म्हणजेच हा दंत तालव्य. जल, ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे मित्रांनो. जल का जल नाही, जल लिहिताना आपण जल लिहिलंय पण वाटतं इथे याचा उच्चार आहे ज मध्ये, म्हणजेच याला आपल्याला तालव्य का म्हणता येईल? कारण त्याच्यामध्ये याचा उच्चार आहे जल. ठीक आहे, जावाई याच्यात बी याचा उच्चार नाही. ठीक आहे, याच्यातही जात, याच्यातही याचा उच्चार नाही. इकडे बघा ना, जात नाही जात, इथं जात आहे, इथं जावाई आहे आणि इथं जमात आहे, पण इथं काय आहे? जल. ज ला काय आहे? ये जोडीसारखं. फॉर एक्झाम्पल ते असं आहे बघा, ज असं वाटतंय आपल्याला, असतंय लिहिताना आपण असंच लिहितो पण याचा उच्चार दिसतोय. आणि च, छ, ज, झ यांच्यामध्ये जेव्हा याचा उच्चार दिसतोय मित्रांनो तेव्हा त्याला काय म्हणायचं? तालव्य. म्हणजे इथं ज चा उच्चार कसा आहे? तालव्य, आणि तेच आपलं उत्तर आहे. त्यानंतर ख झ या वर्णांना काय म्हणतात? ख आणि झ या वर्णांना काय म्हणतात? ठीक आहे, उष्म व्यंजन, स्वतंत्र, अर्धस्वर, महाप्राण. ठीक आहे, ऑप्शन नंबर चार बरोबर आहे मित्रांनो, महाप्राण व्यंजने आहेत. अनुनासिक वर्ण ओळखा, अनुनासिक वर्ण ओळखा, अनुनासिक वर्ण ओळखायचा आहे. तर क्ष इथं हे जोड अक्षर, याची जर आपण फोड केली क अधिक क्ष अधिक अ अशी होते, म्हणजेच हे जोड अक्षरे होणार नाही. अ हा स्वर आहे, हा हेही होणार नाही. ज्ञ हेही होणार नाही, कारण याची जर आपण फोड केली द अधिक न अधिक य अधिक अ, ठीक आहे, जोड अक्षर आहे, हे जोड अक्षर आहे, हे जोड अक्षर आहे, हे स्वर आहे, हे अन आहे. पण इथं एक एक गोष्ट जशास तसा प्रश्न आहे मित्रांनो, इथं फक्त याला लंगडं पाहिजे होतं अन, आणि तेच आपलं उत्तर आहे.